नमस्कार, प्राध्यापक मांगले, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, करवीर तालुका पंचायत समिती कर्मचारी सहकारी पतसंस्थेमध्ये झालेल्या गैरव्यवहाराचे साधारणपणे 24 कोटी रुपयाचे आपण या चॅनलवरून मागोवा घेण्याचा प्रयत्न करत आहोत. आजचा आपला हा व्हिडिओ 8वा व्हिडिओ आहे. या पतसंस्थेमध्ये ज्या संचालकांनी ही पतसंस्था मुळासकट खाल्ली असं आपण म्हणतो, कशा पद्धतीनं गैरव्यवहार करतात याचे एक उत्तम उदाहरण म्हणावं लागेल अशा ह्या पतसंस्थेतल्या गैरव्यवहाराचा मागोवा घेत असताना या कमिटीमध्ये या पतसंस्थेतील हा जो झालेला गैरव्यवहार आहे हा म्हणजे ठेवीदारांचे पैसे परत मिळवण्यासाठी स्थापन झालेली कोअर कमिटी जी आहे त्या कोअर कमिटीनं फार चांगलं उत्कृष्ट काम केलंय. मी नेहमी म्हणतो की महाराष्ट्रातील अनेक पतसंस्था, कोल्हापूर जिल्ह्यातील सुद्धा अनेक अशा पतसंस्था आहेत की ज्या बुडालेल्या आहेत, पण त्या ठेवीदारांचे पैसे परत मिळवण्यासाठी ज्या पद्धतीनं या पतसंस्थेनं काम सुरू केलंय ते खरंच आदर्शवत आहे. <clears throat> आपल्याबरोबर आज कोअर कमिटीचे अध्यक्ष दीपक कुराडे हे आहेत. या पतसंस्थेतील गैरव्यवहार निपटून काढण्यासाठी जी कोअर कमिटी स्थापन झाली त्या कोअर कमिटीचे ते अध्यक्ष आहेत. त्यांना आपण आज अशा पद्धतीनं थोडीशी माहिती त्यांच्याकडून घेणार आहोत की या कोअर कमिटीतील म्हणजे या पतसंस्थेतील झालेल्या गैरव्यवहाराचे आणि संचालकांच्या या गैरव्यवहाराकडून त्यांच्याकडून पैसे कशा पद्धतीनं वसूल केले जातील यासाठी कोअर कमिटीनं केलेला जो आतापर्यंतचा जो कामाचा आढावा आहे हा आढावा घेण्यासाठी आपण आज कोअर कमिटीच्या अध्यक्ष दीपक कुराडे यांना बोलवले. साहेब, मी आपल्याला एक छोटीशी माहिती अशी विचारतो की या पतसंस्थेमध्ये झालेला जो गैरव्यवहार आहे हा गैरव्यवहार निपटून काढून सभासदांना त्यांच्या हक्काचे पैसे परत मिळवून देण्यासाठी तुम्ही केलेलं जे काम आहे या कामाचे थोडक्यात माहिती सांगा.
नमस्कार, मी दीपक कुराडे, कोर कमिटी अध्यक्ष, करवीर तालुका पंचायत समिती कर्मचारी सहकारी पतसंस्था. या कोर कमिटीचे एकूण ठेवीदार 448 आहेत, तसेच एकूण सभासद 165 आहेत. एकूण झालेला घोटाळा हा 24 कोटी 69 लाख रुपयाचा आहे. ठेवीदार प्रतिनिधी म्हणून आप्पा नुल्ले कामकाज करतात. सभासद प्रतिनिधी म्हणून श्री इम्तियाज नायकवडी कामकाज पाहत आहेत.
प्राधिकृत अधिकारी मंडळाचे अध्यक्ष माननीय प्रेम रोहिदास राठोड साहेब यांच्या अध्यक्षतेखाली कामकाज चालू आहे. कोर्ट केसेसच्या बाबतीत जर विचार केला तर गुन्ह्यात एकूण 34 आरोपी आहेत, पैकी एक मयत आहेत. यातील 4 जणांची न्यायालयाची दिशाभूल करून युक्तिवाद मांडून जामीन मंजूर करून घेतलेला आहे. त्या संदर्भात सद्यस्थितीत थकीत कर्ज सद्यस्थितीत कोर कमिटीच्या वतीने मुंबई उच्च न्यायालयाच्या सर्किट बेंच कोल्हापूर येथे अपील दाखल करून जामीन रद्द करण्यासाठी माननीय आदित्य रक्ताडे साहेब यांचे मार्फत प्रयत्न सुरू आहेत आणि जिल्हा न्यायालयात प्रलंबित असलेल्या 29 जणांचे जामीन रद्द करण्यासाठीही माननीय गिरीश नाईक साहेब व माननीय आदित्य रक्ताडे साहेब यांचे मार्फत प्रयत्न चालू आहेत. सर्व आरोपींची वैयक्तिक मत्तादायित्वाची माहिती जिल्हा परिषदेकडून जिल्हा पोलीस प्रमुखांना सादर झाली असून सर्व आरोपींची मालमत्ता जप्त करून मूल्यांकन करून MPID act अंतर्गत प्रस्ताव पाठवण्याची कार्यवाही चालू आहे. सद्यस्थितीत थकीत कर्ज वसुलीची कार्यवाही प्राधिकृत मंडळातर्फे सुरू केली असून सर्व थकीत कर्जदारांना नोटीस लागू केले आहे. थकीत कर्ज वसुलीसाठी सर्वच ठेवीदारांनी सहकार्य करणे आवश्यक आहे. कलम 88 खाली माननीय सौ प्रिया दळणार मॅडम यांची नियुक्ती झाली असून संस्थेचे आवश्यक दप्तर त्यांच्याकडे देण्यात आले असून गुन्ह्यातील सर्व आरोपींच्या वरती अपहरित रकमेची जबाबदारी निश्चितीची कार्यवाही सुरू आहे.
म्हणजे कलम 88 खाली जबाबदारी निश्चितीचं कामापर्यंत आता आपल्या म्हणजे कोर कमिटीने केलेल्या कामाची सद्यस्थिती आहे.
सद्यस्थिती आहे.
तुम्हाला काय वाटतं, सभासद किंवा ज्या ठेवीदारांनी पैसे ठेवलेले आहेत हे पैसे त्यांना साधारणपणे कधीपर्यंत मिळू शकतील किंवा तुमच्या या प्रयत्नाला कधीपर्यंत यश येऊ शकेल?
सद्यस्थितीत ठेवीदारांचे सत्वर पैसे मिळण्यासाठी योग्य कोर कमिटी व यातील फिर्यादी सुब्राव पवार साहेब प्रयत्नशील आहेत.